Good morning YouTube family बोल बा म्हणा. Good morning YouTube family.
Call YouTube family.
या चहा प्यायला,
या चपला नाटक करायला.
नाश्ता करायला. झाला का तुमचा सगळ्यांचा नाश्ता बनावा? बस
सगळ्याचा नाटक झाला माझा.
असा फिरवा थोडासा फोन. आता म्हणा मी आंघोळ केली,
आता मी आंघोळ केली आहे.
आता मेकअप करायचा छान.
मेकअप करायचा या छान.
तर या म्हणावा आमच्या घरी सर्वांनी
आणि माझ्या घरी या.
मला भेटायला. इकडे दे ना माझ्याकडं, मी काढते ना. आमच्या बाळाला सर्दी खोकला झालाय. वन लाईक. आता थोडे आंघोळ घातली तिला. दोन तीन दिवस झाले सर्दी खोकला झालाय, है ना बाळा?
हा,
हम्म. या म्हणा नाश्ता करायला या आता.
नाटक करायला या.
या मित्रांनो,
मी त्याला या या.
या मित्रांनो म्हणा आमच्या घरी.
किती होते?
हॅलो ताई नमस्कार. नमस्कार अजय दादा, good morning. झाला का तुमचा नाश्ता? आमच्या पिल्लूचा आज चाललंय आता तिला.
हा.
अय थांब, ते ते काकांना म्हणा नमस्कार.
नमस्कार.
हो येतो येतो. ती काकी म्हणती येतो येतो. काकीला म्हणा नमस्कार काकी.
नमस्कार काकी.
असे कर म्हणा नमस्कार काकी.
नमस्कार काकी.
ये म्हणावा,
ये गली फिरायला जाऊ आपण.
आपण फिरायला जाऊ लांब.
दाम यूट्यूब करा, फॅमिली कर.
हा बोल. YouTube family
YouTube family
या म्हणावा सर्वांनी.
सर्वांनी या.
मी पहा कशी दिसते म्हणावा आता,
मी कशी दिसते?
छान दिसते का म्हणावं मी?
मी छान दिसते का?
ते काका म्हणतात ते हॅलो पिल्लू म्हणा. हॅलो काका.
हॅलो काका.
आता मी छान दिसते का बनाव? मी छान दिसते
मी छान दिसते का?
बाई. कोण आहे? विश्वनाथ मुले. नमस्कार दादा, विश्वनाथ दादा नमस्कार. ब्युटिफुल काकी म्हणते, ब्युटिफुल. Thank you काकी.
Thank you काकी.
आता मी ना मी टिक्का लावते.
मी तिकडे जाते.
खूप छान दिसते तू पिल्लू. अजय काका म्हणतात खूप छान दिसते पिल्लू.
हा, Thank you काका.
Thank you काका म्हणावा. मी बोलते कशी म्हणावा चुरू चुरू.
मी कशी बोलते चुरू चुरू.
हॅलो नको. तुमच्या सगळ्यांचा नाश्ता झाला का म्हणावा? नाश्ता झाला
नाश्ता झाला का तुमच्या सगळा का?
नाही तर या म्हणावा आमच्या घरी
आमच्या घरी तोड्या
या, आम्ही नाश्ता करतो तुम्हाला,
आम्ही नाटक करतो.
नाही तर जेवायला या.
जेवायला तोड्या.
नेट चालत नाही वहिनी स्टार्स मध्ये मध्ये. हा का रेंजचा आज पण प्रॉब्लेम येत आहे, कारण नेटच चालत नाही सकाळपासून. माझं पण नेट चालत नाही. इथंच रेंजचा प्रॉब्लेम आहे का काय काय माहिती. अडकतंय का मध्ये मध्ये? हे घाणेरडी. आता दिसतंय का क्लिअर? ते ओके पिल्लू येतो. ते काका म्हणतात ओके पिल्लू येतो. काय म्हणावं काका?
या काका, thank you काका.
Thank you काका.
काकी thank you काका.
काकी कुठे गेली म्हणावा?
काकी कुठं गेली?
शिल्पा काकी कुठे गेली?
शिप्पा काकी कुठं गेली?
त्या काकीला म्हणावा, राजेश्री काकीला म्हणावा आमचे काका कुठे आहे? तुषार काका कुठे गेले म्हणावा?
दुसऱ्या काका कुठं गेले?
तुषार काका कुठे गेले म्हणावा?
दुसऱ्या काका कुठं?
तुषार काका, तुषार म्हण, तुषार काका कुठे गेले?
दुसऱ्या काका दुसऱ्या काका कुठं गेले?
<laughs> आले. हो दिस दिसत सर्वांना नमस्कार. अजय अजय दादा तुम्हाला पण. अजय दादा त्रिशा फॅमिली लॉग तुम्हाला नमस्कार करतायत. आले तर बघ ते काका आले, तुषार काका आले.
कुठून कुठून आले?
काय अरे बाळा तू खूप छान दिसते. अजय काका म्हणतात अरे बाळा तू खूप छान दिसते म्हणून thank you काका.
Thank you काका.
मी कशी बोलते म्हणावा?
मी कशी बोलते? चला चला.
<laughs> चरा चरा बोलती तू. आता म्हणावा पहा मी कशी छान छान झाले आता.
मी छान छान कशी झाले टिक्का
टिक्का लावला म्हणा मी. मी स्कूलला जाणार आहे म्हणा.
मी शाळेत जाणार आहे.
स्कूलला जाणार आहे मी. बस खाली.
शाळेत जाणार आहे मी.
हम्म आता शाळेत जाणार आहे मी. आता माझा शंभू झाला. नाही शिल्पा आहे, मी शिल्पा आहे. ओके ताई, तुम्ही शिल्पा ताई या का? त्या काकींना म्हणावा नमस्कार काकी, असं कर म्हणा.
नमस्कार.
नमस्कार काकी.
नमस्कार काकू.
काय अजय दादा गावात गेले. ओके दादा. ताई अजय दादा गावात गेले आहेत का? तुमचा झाला का नाश्ता झाला का? का तुम्ही शेतात गेले म्हणावा?
शेतात गेले का तुम्ही?
आज काय तयारी चालली आहे हर्षूची? आज हर्षूची काही तयारी नाही चाललेली. हर्षूला झालंय सर्दी खोकला. तिला काल आंघोळ नव्हती घातली, त्याच्यामुळं आता आंघोळ घालून थोडीशी तयार केली तिला. सर्दी खोकला झालाय त्याला. काल फक्त हातपाय धुतले होते, आज छान आंघोळ घातली तिला आणि थोडीशी तयार केली मग. हाय ना बाळा?
हम्म.
ते काकांना म्हणा आम्ही मॉलला जाणार आहे, यायचं का तुम्हाला म्हणा
तुम्हाला यायचं का मॉलमध्ये संध्याकाळी?
संध्याकाळी?
अजून ऊन आहे, अजून ऊन आहे, अजून ऊन आहे,
आज लय बोलते हर्षू, नजर लागेल लागेल हर्षूला. अजून कोण नाही तर बस त्यांना दिसत नाही ते. न ते काका म्हणतात ते आज लय बोलते हर्षू म्हणतात.
अजून ऊन आहे.
ते काका म्हणतात आज लय हर्षू बोलते म्हणा.
हम्म.
हो म्हणा, मी रोजच बोलते.
रोजच बोलते मी.
आता मी संध्याकाळी पण लाईव्ह मध्ये येणार म्हणावा.
संध्याकाळी डाईमध्ये येणार मी.
मी लाईव्ह मध्ये येणार संध्याकाळी पण.
संध्याकाळी डाईमध्ये येणार मी.
मी तुम लाईव्ह मध्ये येणार म्हणावा.
तुमच्या पण मी डाईव येणार.
मग अरे ताई साहेब शॉपिंगला चाललाय का? हा थोडीशी शॉपिंग करायची आहे, घरातलेच करायची आहे थोडीशी शॉपिंग. good morning बोलताय, बोलायला लावतील बाळा त्या काकांना म्हण good morning.
Good morning.
नीट नीट म्हणा good morning.
Good morning.
<laughs> बघा कशी बोलतीये good morning. अश्विनी ताई नमस्कार. त्या काकींना म्हणा नमस्कार कर, नमस्कार कर.
नमस्कार.
मागून मागून दिसत नाही त्यांना. हा इथं बस अशी म्हणा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
त्रिमूर्ती आले. हो त्रिमूर्ती आले. उभी राहा, दिसत नाही त्यांना.
ते काका हसतायत. हस, कसं हसायचं, कसं हसायचं असं? तर ते नमस्कार करतायत, कर परत कर, नीट नीट असे असे हात जोडायचे त्यांना. हे हे म्हणून दाखव ना, जॉनी जॉनी बोल मोठ्याने मोठ्याने, त्यांना ऐकायला जात नाहीये कोणालाच. ते चॉकी आणणार आहे सगळे, ते आपली युट्यूब फॅमिली तुला चॉकी घेऊन येणार आहे, बोल. हा हा मग बोल Johnny Johnny.
Johnny, Johnny.
हम्म
Yes, Papa.
हम्म
Eating sugar.
हम्म मोठ्याने.
No, Papa. Darling, Papa.
हम्म
No, Papa.
हा,
Two, three, four.
Open your mouth.
Open your mouth.
हा हा हा, कशी बोलती आमची पिल्लू जॉनी जॉनी बघा.
Ha, ha, ha.
नमस्कार अश्विनीताई अँड अजय दादा, नमस्कार करताय तुम्हाला अश्विनीताई, Ajay दादा.
John, John, Johnny, John, Johnny, Johnny.
वहिनी तुम्ही पण लाईव्ह घेत जा दिवसातून दोन तीन वेळा.
Yes, Papa.
हो भाऊजी, मी पण घेण्याचा प्रयत्न करते, पण हर्षू मला एवढं काय करून देत नाही, त्याच्यामुळं मी आपलं जसा टाइम भेटेल तसा याच्यावरती घेते.
Eating sugar. No, Papa.
नागेश नागेश दादा हाय, नमस्कार कर बाळा त्या काकांना, म्हणा नमस्कार, नीट हात जोड हात जोड
Namaste. नमस्कार. नमस्कार.
म्हणा हॅलो.
हॅलो.
सगळ्यांचा नाश्ता झाला का? अरे वा मस्त. हो आता आता घेता तसंच घेत जा, हर्षूला पण घेत जा. ओके भाऊजी, मी घेत जाईल आता रोज असं. ए ते बोलताय बघ आपल्याशी. तर ती काकी म्हणती गुड गर्ल, आता आता चौक काय आता चौकी आणणार तुला. हा ती काकी म्हणती चौकी आणणार आहे तुला, गुड गर्ल म्हणती. म्हणा thank you काकी, thank you. आत्ता घेऊन ये म्हणा, आत्ता आण आण लवकर.
Atan. लवकर
आणि आम्ही म्हणा रोज लाईव्ह घेणार आता.
दोन
तू येणार का त्यांना सांग म्हणा.
तू येणार का?
तू तू म्हण म्हणा मी रोज लाईव्ह मध्ये येणार.
दारूमध्ये दोन येणार.
हा खूप तुमच्याशी असं रोज बोलणार म्हणाव मी,
मी खूप दूध बोलणार.
रोज बोलणार तुमच्याशी म्हणाव मी, रोज बोलणार.
तुम्ही अशी दोन बोलणार नाही.
काय बाळू बाळू हाय हाय दादा.
हा.
हो आणतो आणतो चौकी. हो आणा. ते काका म्हणतात ते चौकी आणतो, चौकी घेऊन या. जे कोणी आपल्या लाईव्हला आहे त्यांनी लाईक करा.
झाला का तुमचा सगळ्यांचा नाश्ता झाला का? बाळा तिथं नको चढू, इकडे ये.
आणि शी
नको ठेवू इकडं, आपण त्यांना दाखवू, आपण आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखवू. नमस्कार अजय भाऊ आणि तुषार भाऊ.
जेव्हा युट्यूब मध्ये
अश्विनी ताई नमस्कार करतायत अजय दादा आणि भाऊजी तुम्हाला. तू रोज बोल मग मी बघते तुला. ती काकी म्हणते रोज तू बोल मी बघते तुला. काकीला म्हणावं आम्ही रोज लाईव्ह घे लाईव्ह मध्ये येणार आता. आतीला म्हणावं मी रोज येणार लाईव्ह मध्ये.
डाळीमध्ये मध्ये
हो, आणि तुम्ही सगळ्यांनी या म्हणावं लाईव्ह मध्ये आमच्या
आपला सगळ्यांनी जाऊया
लाईव्हला या.
जाऊया.
हो, नमस्कार गाववाले. तर बोला अजून काय येतं तुला? वन टू थ्री फोर बोलून दाखव त्यांना नीट.
वन वन two three four six five seven six seven eight nine ten.
हां हम्म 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 five हां six seven eight nine ten. तू असं बोलून दाखवलं ना त्यांना, ती रोज तुला चॉकी आणणार.
हा
हा, ते काकी तर रोज घेऊन येणार चॉकी म्हणती. तो ते काका म्हणते छान, thank you, असंच प्रेम राहू द्या भावांनो.
हा Thank you thank you काकी.
हो अश्विनी ताई, अश्विनी ताईंना म्हणा, त्या अश्विनी काकींना म्हणा तुमचा नाश्ता झाला का?
नाता झाला का माझ्या
शंभर पर्यंत शिकवा आता तिला. हो हो भाऊजी, आता शंभर पर्यंत शिकवायचे. काकाला म्हणा मी आता स्कूलला जाणार आहे,
मी सुला सोनाल्या.
शंभर पर्यंत शिकवणार आहे आता तिला. हो नक्कीच तिला आता घालणार आहे. आता ती तीन वर्षाची नव्हती झाली ना, त्याच्यामुळे तिला घेत नव्हते इथं स्कूलला. आता ती जून महिन्यात तीन वर्षाची होईल, मग तिला इथं घेऊन जात जाणार आहे मी. इथं वरती आमच्या इथे एक शाळा आहे, मराठी शाळा म्हणून, तिथे घेऊन जात जाणार तिला रोज एक तास. मग पुढच्या वर्षी तिला इंग्लिश मिडियमला. है ना बाळा?
हा
हम्म. तिला आवड आहे खूप शिकायची. आपण तिला एकदा सांगितलं का तिच्या लक्षात राहतं. तिला मी जॉनी जॉनी म्हणायला तिला एकदाच सांगितलं होतं, तिच्या बरोबर डोक्यात राहिलं ते. हुशार आहे तशी ती, है ना बा?
हम्म
पण खूप येड्यागत करी ती, मस्ती घाली ती खूप, ऐकत नाही अजिबात काय नाही.
हम्म हम्म
जेवण काय केले आहे आज भाऊजी? अजून स्वयंपाक बनवायचा आहे, जेवण अजून करायचं आहे आम्हाला, अजून बनवायचं आहे, अजून भाजी पण ठरवलेली नाही अजून. चला ताई बाय, मला काम आहे थोडंसं, काळजी घ्या तुमच्या आणि हर्षिकाची पण. हो ताई, तुम्ही तुमची कामं करा, तुम्हाला शेतातली कामं असतायत. ओके, तुम्ही आमच्या लाईव्हला आला, धन्यवाद. वेळ काढून तुम्ही लाईव्हला आला आमच्या.
चालेल चालेल, काम करा तुमची, काळजी घ्या. बाय काकीला म्हणा, त्या काकीला म्हणा बाय.
बाय.
संध्याकाळी या लाईव्हला म्हणा.
संध्याकाळी या डायू मध्ये.
मी पण येणार आहे.
मी पण डायू येणार आहे.
ओके.
ओके.
अजून सो क्यूट बेबी कोण म्हणते? कैलास, कैलास दादा म्हणतात ते सो क्यूट बेबी म्हणा. Thank you काका, thank you बोल म्हणा, thank you.
Thank you काका.
कुरकुंडीला कोण आहे तुमचे? तर भाऊजी ह्यांची आत्या आहे कुरकुंडीला, त्यांची यात्रा आहे, त्यामुळे संध्याकाळी जाणार आहेत. ह्यांची आत्या आहे कुरकुंडीला. सर्वांना बाय, काळजी घ्या सर्वांनी. ओके ताई, अश्विनी शिल्पा ताई म्हणताय ते सगळ्यांना बाय करतायत. हो, तोंडात नाही घालायचं ते, तोंड पोटात जाईल ना ते, बाऊ होईल पोटात. तुमची जोडी जोडीने जाणार आहे का? नाही भाऊजी, अजून नक्की नाही जोडीने जाणार आहे, कारण हर्षूचं दुखतंय, हर्षूला सर्दी खोकला झालेला आहे ना, त्यामुळे नक्की नाही आहे.
मला बाबू करतो.
तर हे जाणार आहे, दोघांचं नाही नक्की. बाय पिल्लू, बाय. हां बाय काकींना म्हणा बाय. इकडे ना बोल ना थोडंसं, ते बघ.
बाय
बाय म्हणा, बाय.
बाय बाय.
जेवण, अरे ते नाही घ्यायचं, काळं होईल ना ते सगळं. इकडे इकडे ये, इकडे ये. अजिबात बसत नाही ती, थोडा वेळ बसती. हो ठीक आहे वहिनी. ए इथं बोल या काकासोबत एक मिनिट. बंद करा ना.
वहिनी, या दोन्ही वाट्या तुमच्याच ना?
नाही ही नाही आमची.
छोटी नाही का?
हा
ही नका दाखवू बरं का, आंबट आहे ती.
हो काय
आंबोळ्यांच्या गावाकडे असतं.
काय मला?
काय नाहीये. ओके चला आता आम्ही लाईव्ह बंद करतो, आता मला पण काम आहेत.
काय काय?
चला बाय. सर बाय कर तिकडे सर्वांना.
बाय.
नीट नीट, तू दिसत नाहीये.
Bye bye.
Bye कर सगळ्यांना म्हणा. आता संध्याकाळी आम्ही लाईव्ह मध्ये येतो. बाय कर त्यांना, Bye म्हणा.
Bye bye. बाय.
ओके चला.